राज्यातील 387 नगरपरिषदा, नगरपंचायतीत कंत्राटी कामगारांच्या हक्कासाठी भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचे नगरपरिषद प्रशासन संचालक नवी मुंबई यांच्या कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन आणि आमरण उपोषण व धरणे आंदोलन करण्यात आलंय. सविस्तर वृत्त असे की भारत सरकारने मान्यताप्राप्त भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब कांबळे, संघटनेचे राज्याध्यक्ष रघुनाथ आंबेडकर आणि संघटनेचे पदाधिकारी दिनांक 27 मे 2024 रोजी आयुक्त आणि संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण आणि अर्धनग्न आंदोलन सुरू केलं होतं. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील 387 नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये संबंधित महाभ्रष्ट यंत्रणेने दलित बहुजन समाजातील कंत्राटी कामगारांचे करीत त्यांना किमान वेतन कायद्यानुसार पगार न देता तुटपुंजा स्वरूपात रोखीने पगार देत 387 नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला जातोय. तसेच या सर्व घोटाळ्यांची सक्षम त्रयस्थ यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी, सखोल चौकशी अंती कामगारांच्या शोषणातील पैसा हजारो कोटी रुपये घोटाळेबाजांकडून व्याज दंडासह करावा, अशी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेची प्रमुख मागणी आहे. तसेच महामहिम राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य मुख्य सचिव, नगरविकास सचिव, कामगार आयुक्त, महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई, पोलीस आयुक्त CBD Belapur Navi Mumbai, वरिष्ठ पोलीस निरीक्षक CBD Belapur Navi Mumbai यांच्याकडे पत्रव्यवहार करून तसेच शासनाला संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे हे करत असूनही आयुक्त आणि संचालक नगर परिषद संचालनालय वेळोवेळी मोघम स्वरूपात पत्र देत कंत्राटी कामगारांचा हक्क न देता संघटित आणि टार्गेट भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत असल्याचं पत्रावरून समजतंय. राज्यातील 387 नगर परिषदा आणि नगरपंचायतीत कंत्राटी कामगारांचा न्याय आणि हक्कासाठी संघटनेचे वेळोवेळी आंदोलने, धरणे, आमरण उपोषण, अर्धनग्न आंदोलन केले, परंतु या संपूर्ण टार्गेट भ्रष्टाचाराला जबाबदार असणाऱ्या अधिकारी आणि ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम होत असल्याचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ नागरिक भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितले.
सर्वांना जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. महाराष्ट्रातील तमाम माझ्या बंधू, माता आणि बहिणींनो, आज बेलापूर नवी मुंबई CBD Belapur Navi Mumbai माननीय आयुक्त व संचालक कार्यालय नगर परिषद प्रशासन यांच्या कार्यालयासमोर आम्ही अर्धनग्न आंदोलन व त्यानंतर आमरण उपोषण करत आहे. वास्तविक पाहता आम्हाला माननीय पोलीस प्रशासनाने एक 4 माणसाची परवानगी दिली, त्यामुळे आम्ही 4च माणसं, एक मराठवाडा अध्यक्ष गौतम आगळे सर आणि दुसरे आमचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रघुनाथ आंबेडकर सर, तिसरे आमचे राज्य उपाध्यक्ष अनिल ठोंबरे सर, हे आम्ही 4 जण परवानगी दिल्याप्रमाणे माननीय पोलीस प्रशासनाला मान राखून या ठिकाणी आम्ही अर्धनग्न आंदोलन, त्यानंतर मी एकटा अमर उपोषणाला बसत आहे. बंधूंनो, अमर उपोषणाचा विषय असा आहे की 9/5/2024 रोजी मी यांना एक पूर्वपत्र दिलं. त्याच्या अगोदर 16/4/2024 रोजी पूर्वपत्र दिलं की बाबा आमच्या मागण्या मान्य करा. वास्तविक आता मागण्या काय आहेत याच्या, की ह्या मागण्या आहेत की कंत्राटी मजुरांना 387 नगर परिषदेमधल्या कंत्राटी मजुरांना किमान वेतनाने पगार द्या. त्यांचा जो ठेकेदार 10-12 हजार रुपये हडप करतो तुमचा नीच अधिकारी, तो ते बंद करा आणि त्यांना त्याच्या पोटापाण्याला पगार द्या. ही पहिली मागणी आहे आमची. दुसरी मागणी आहे की त्यांनी 387 पैकी एक टेस्टसाठी कुर्डुवाडी नगर परिषद घेतली होती, त्याची टेस्ट पूर्ण झाली. त्यानंतर माननीय कामगार आयुक्त साहेब सतीश देशमुख साहेब यांनी त्यांना आदेश दिला की या कुर्डुवाडी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यावर प्रशासकीय तथा अनुषंगिक कारवाई करा. म्हणजे त्या मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्या टीमने जी काय 50-60 कोटी रुपये लुटलेत गेल्या 14 वर्षात ते त्यांच्याकडे वसूल करा. परंतु त्यांच्यावर अद्याप FIR दाखल झालेला नाही किंवा FIR दाखल करण्याची मानसिकता त्यांची नाही. बंधूंनो, तिसरी आमची मागणी काय की एक टेस्ट झाली 387, उर्वरित 386 नगर परिषदेची त्रयस्थ यंत्रणेकडनं चौकशी करा. फक्त तुमच्या यंत्रणेकडनं चौकशी करू नका, कारण तुमची पूर्ण यंत्रणा ही मिलीभगत आहे. कारण आज महिन्याला कमीत कमी 70 कोटी रुपयाचं बिलिंग होतं आणि जर समजा 2-3 कोटी पगार वाटप होत नाही तर 65-66 कोटी रुपये हे कुठे जातात याचाच आम्ही तपास करा म्हणतो, शोध करा. कारण गेले 14 वर्ष झालं ह्या नीच लोकांना महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला ह्याने काळीमा फासलेले आहे. अहो, गटार काढणारे माता मोरीचे 12,000 खायचे, 10,000 खायचे, अरे तुम्हाला 1.5 लाख रुपये पगार आहे. याबाबत आम्ही माननीय राहणारे साहेबांना वेळोवेळी विनंती करतो, पाया पडलो, हात जोडतो, विनंती करतो, साहेब तुम्ही आता जर लोटांगण घ्या म्हणलं, 7व्या महिन्यापासून आम्ही अर्ध लोटांगण घेतो. परंतु हे जे आमच्या दलित तुम्ही कोट्यावधी रुपये, अब्जो रुपये दर महिना वाटप केली त्याचा हिशोब नाही, मग तुम्ही बिल का दिलं? याचाच अर्थ काय होतं की तुमचं कार्यालय टार्गेट भ्रष्टाचार चालवतं. नाही म्हणतो माझं खोटं असलं तुम्ही चौकशी करा. हे गप्प काय मग तुम्ही संपूर्ण यंत्रणा गेले 10 महिने झाले गप्प काय? कारवाई करा. तुम्ही पारदर्शक आहे, तुम्ही पैसा खात नाही, कारवाई करा. नाही कारवाई करत तर तुम्ही टार्गेट भ्रष्टाचार पाहिजे. आमचं एकच मागणं आहे. तर बंधूंनो, 2:30 वाजता या ठिकाणी मी अमर उपोषणाला बसणार आहे. तर महाराष्ट्र जनतेला सांगतो की अमर उपोषण दरम्यान काही होऊ द्या, हाय बीपी होऊ द्या, मरू द्या, परंतु याचा बदला मात्र महाराष्ट्र जनतेने घ्यावा. तर बाद झालं यांच्या 14 वर्षात रामायण महाभारतातलं वनवास संपलेला आहे, परंतु गेल्या 14 वर्षाला आमच्या दलित बहुजनांना लुटले जाते, परंतु आमचा वनवास मात्र कोणी सोडायला तयार नाही. राज्यकर्ते आहेत सगळे, अरे मिली भगत आहे तुम आप.
आज इतका मोठा पगार खाल्ला जातो, आम्ही पगार मागतोय आमच्या माणसाला, तर तुम्ही देत नाही. तेवढं बोलून यानंतर आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष बोलतील. धन्यवाद, जय हिंद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.